जिल्ह्यात सायंकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी 57.09%. जिल्ह्यात एकूण 21,97,236 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. सोलापूर. भारत निवडणूक 2024 आयोगाच्या निर्देशानुसार 20 नोव्हेंबर 2024 रोजी सोलापूर जिल्ह्यासह राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात मतदान घेण्यात आले. जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघात सायंकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी एकूण 57.09% मतदान झालेला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्ह्यात एकूण 38,69,839 मतदार असून सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत 21,97,236 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. यामध्ये पुरुष मतदार 11,30,906, स्त्री मतदार 10,66,231, तृतीयपंथी 69,000 मतदारांनी मतदान केलेले आहे. मतदानाची एकूण सरासरी 57.09% झालेली आहे. विधानसभा निहाय झालेले एकूण मतदान व मतदानाची टक्केवारी खालीलप्रमाणे: 244 करमाळा विधानसभा मतदारसंघात एकूण 1,94,010 मतदारांनी मतदान केले, 58.57%. 245 माढा विधानसभा मतदारसंघात एकूण 2,04,541 मतदारांनी मतदान केले, 57.99%. 246 बार्शी विधानसभा मतदारसंघात 2,10,860 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानाची टक्केवारी 62.48%. 247 मोहोळ अनुसूचित जाती विधानसभा मतदारसंघात 1,98,338 मतदारांनी मतदान केले असून मतदानाची टक्केवारी 59.84% आहे. 248 सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात एकूण 1,68,029 मतदारांनी मतदान केले असून 51.49% मतदान झालेला आहे. 249 मध्य विधानसभा मतदारसंघात एकूण 1,99,037 मतदारांनी मतदान केले असून मतदानाची सरासरी 49.60% आहे. 250 अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात एकूण 2,20,262 मतदारांनी मतदान केले असून टक्केवारी 58.48% आहे. 251 सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात एकूण 1,98,790 मतदारांनी मतदान केले असून मतदानाची टक्केवारी 51.94% आहे. 252 पंढरपूर विधानसभा मतदारसंघात एकूण 2,02,446 मतदारांनी मतदान केलेले आहे. मतदानाची टक्केवारी 54.18%. 253 सांगोला विधानसभा मतदारसंघात एकूण 2,14,423 मतदारांनी मतदान केले असून मतदानाची टक्केवारी 64.30% आहे. 254 माळशिरस अनुसूचित जाती मतदारसंघात एकूण 2,09,400 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावल्या असून मतदानाची सरासरी टक्केवारी 59.90% आहे. Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लग्न असो, रिसेप्शन असो किंवा असो बर्थडे पार्टी, सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी सज्ज आहे श्री बालाजी मंगल कार्यालय. दोन प्रशस्त हॉल, 15 बाय 35 चे स्टेज, एंट्री कमान, स्पीकर, वधूवर रूम, स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, 500 खुर्च्या, 500 ते 1000 माणसांच्या जेवणासाठी भांडी, वधूवर sofa, stage mat, VIP sofa. त्याशिवाय डेकोरेशनचीही चिंता नको, कारण तेही इथे करून दिलं जातं. तेव्हा सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी आजच संपर्क साधा श्री बालाजी मंगल कार्यालय, प्लॉट नंबर D 45/1/1, MIDC road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर. प्रोप्रायटर महेश सोमा. संपर्क 90211 42299 आणि 84110 70700.